नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. राज्य कामगार विमा योजना पिंपरी चिंचवड येथे व्यसनमुक्ती व मानसिक आजार यावर व्याख्यान संपन्न. राज्य कामगार विमा योजना मोहननगर, चिंचवड, पुणे येथे दिनांक एकवीस मे रोजी व्यसनमुक्ती व मानसिक आजार याविषयी जागृती निर्माण करण्यासाठी Indian medical association Pimpri Chinchwad Bhosari women's doctor wing यांच्यासह सहयोगाने व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रख्यात मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपाली करवा चौधरी यांनी विविध मानसिक आजार व व्यसनमुक्ती यावर सहज सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास इंडियन मेडिकल असोसिएशन पिंपरी चिंचवड भोसरीच्या अध्यक्षा डॉक्टर माया भालेराव, डॉक्टर ज्योती डेकाटे, डॉक्टर स्मिता वालेकर, डॉक्टर संजीवकुमार पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे नियोजन राज्य कामगार विमा योजना रुग्णालय मोहननगर वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वर्षा सुपे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मनीषा पाटील यांनी केले होते. डॉक्टर अश्विनी गंगशेट्टीवार यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर अभय वैद्य यांनी समारोपाचे भाषण केले. Doctor Naik, doctor Humane, doctor Banaik, doctor Shinde, Ayush doctors matron Shrimati Satav आदी उपस्थित होते. या प्रसंगी बेंबळे केतन, विक्रम जोशी आदींसह रुग्णालयातील रुग्ण, नर्सेस, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.